लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जगतापमळा परिसरातील एका बांधकाम साईटवर रविवारी सकाळी आठ वाजच्या सुमारास एक मृत अर्भक आढळून आल्याची घटना घडली. या घटनेनं परिसरात प्रचंड खळबळ उडाली होती. या अर्भकाचे लचके भटक्या श्वानानं तोडलेले आढळून आल्याची माहिती शासकीय जिल्हा रुग्णालय आणि पोलीस सूत्रांनी दिली आहे. सकाळी काम करण्यासाठी मजूर गणेश शिंदे हे गेले असता त्यांना नळाजवळ नवजात अर्भक दिसलं. त्यांनी उपनगर पोलीस ठाण्यात धाव घेत घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस नाईक प्रभाकर बोडके यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करत अर्भक ताब्यात घेत शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवलं. या अर्भकाचे कमरेपासून शरीर शाबूत न राहिल्यानं ते स्त्री जातीचे की पुरुष जातीचे हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेले नाही. अर्भकाला जमिनीत पुरण्यात आलेलं असावं, मात्र कमी खोलीचा खड्डा घेतला गेला असावा. भटक्या श्वानानं ते उकरून बाहेर काढत लचके तोडल्याचा अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. उपनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.